नमस्कार मित्रांनो, Krushi Bhushan मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बारामती येथे कृषी प्रदर्शनासाठी आलेलो आहे. इथं हरिहर ॲग्रो यांचे मानव ट्रॅक्टर व पावर टिलर चलित कांदा बी टोकन यंत्र हे तुम्हाला मी त्यांच्याकडनं दाखवते. त्यांच्याविषयी आपण सरांकडनं माहिती घेऊया. सर, सांगा बरं.
नमस्कार. अ, हरिहर ॲग्रो हे बेसिकली चार पाच वर्षापासून कांद्यावरती भरपूर काम करते आहे व कांदा पेरणी यंत्र हे टोकन पद्धतीने कांदा पेरलं जातं आपल्या मशीनने. हे कांदा, कोथिंबीर, मेथी, धने, गाजर, बीट, कोबी, फ्लावर, मका, सोयाबीन, कापूस, तूर, भुईमुग हे सर्व बिया तुम्ही टोकन पद्धतीने पेरू शकता. म्हणजे या पेरलेले प्लॉट वगैरे डेमो डेमोसाठी वगैरे सगळं तुम्ही अ, याच्यावरती संपर्क करू शकता. हरिहर ॲग्रोला संपर्क केल्यानंतर तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये कोण डीलर आहेत याच्यासाठी तुम्ही ती या नंबरवरती फोन करू शकता. Nine two seven double zero double nine triple zero या नंबरवर संपर्क केल्यानंतर तुमच्या एरियातील कोण डीलर आहे याच्यावरती तुम्हाला माहिती मिळेल. तर आपलं बेसिकली ह्या कांद्यामध्ये हे नवीन आपलं प्रॉडक्ट डेव्हलप केलेलं आहे, पेटेंटेड प्रॉडक्ट आहेत. तुम्ही याच्यामध्ये बघाल तर याच्यामध्ये फक्त सिंगल सिंगल एक एकच बी बसतं व हे बी बाहेर काढण्यासाठीही त्याला सिस्टम दिलेली आहे. हे बघा, एकच बी याच्यातनं बाहेर येत आहे, डबल बी बसत नाही. आणि जरी बी त्याच्यामध्ये अडकून राहिलं तर हे तुम्हाला अशी चंद्रकोर आकृती हे दिलेलं आहे, सीड रिमूव्हर, हा याच्यातनं हा बी बाहेर काढला जातो. व याच्यामध्ये बी एक्स्ट्रा बी झाल्यानंतरही याच्यामध्ये तुम्हाला हा ब्रश दिलेला आहे. याच्यामध्ये हा हा ब्रश दिलेला आहे. हा ब्रश याच्यावरती एक्स्ट्रा बी झालेला हे बाहेर असा बाहेर लोटतो. हा इथे बसलेला आहे ब्रश, इकडे घ्या. या ठिकाणी इथे ब्रश बसलेला आहे व या ठिकाणी हा आतमध्ये ब्रश आहे याच्यामध्ये. व याच्यामध्ये हे व्हील फिरल्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला कांद्याचं बी पडताना दिसेल. हे बघा, याच्यामध्ये बी अजून पुढे घ्या थोडे, तुमच्या लक्षात आहे. हे चाक फिरल्यानंतर याचा बी पडतं खाली, हे दिसेल तुम्हाला. आणि याच्या बी टू बी तुम्ही आणि लाईन टू लाईन याच्यातलं दोन हे जे आहे आपले एक मिनिट, याच्यातलं तुम्हाला हे कांदा पेरणी यंत्र आहे. याच्यातलं दोन ओळीतलं अंतर हे तुम्ही दोन ओळीतलं अंतर चार इंचापासून पुढे किती करू शकता, म्हणजे चार इंच, पाच इंच, सहा इंच, आठ इंच, नऊ इंच, बारा इंच, सोळा इंच, छत्तीस इंच वगैरे असं पर्यंत तुम्ही करू शकता. व दोन बियातील अंतर हे तीन इंच, चार इंच व अशी रोपवाटिका टाकण्यासाठी अशा ह्यानी तुम्ही रोपवाटिका टाकू शकता. ह्यानी चार इंचावर, त्याच्यानंतर तुम्ही ह्यानी का कोथिंबीर पेरू शकताय, गाजर पेरू शकता.
याने तुम्ही गाजर पेरू शकताय. या प्लेटने तुम्ही ज्वारी, बीट, मूग, उडीद वगैरे पेरू शकता. याच्यानंतर तुम्ही याने तुम्ही डायरेक्ट कोबी, कोबीचं बी एक एक बी तुम्ही ह्याच्यातनं टाकू शकताय, कोबी, फ्लॉवर वगैरे. त्याच्यानंतर तुम्हाला हे मका, सोयाबीन, कापूस, तूर या सगळ्या बिया याच्यामध्ये पेरता येतात. अशा प्रकारच्या त्याच्यामध्ये सीड प्लेट येतात आणि हे तुम्ही हाताने इझी ओढू शकता एकदम असं. आणि याच्यामध्ये परत तुम्हाला जर तुम्ही हे यंत्र घेतलं तर याच्यामध्ये एक मिनिट एक मिनिट याच्यामध्ये तुम्हाला मोठ्या मोठा सीड पेरायचा असेल, जसे की मका, सोयाबीन, कापूस, तूर, तर मक्याच्यासाठी ह्याच्यासाठी हा सीड बॉक्स मिळतो व त्या सीड बॉक्स बरोबर तुम्हाला अशा ह्या नऊ प्रकारच्या डाय मिळतात.
मका, सोयाबीन.
या नऊ प्रकारच्या डाय मिळतात की ह्याची किंमत आहे एकोणीसशे पन्नास रुपये या बॉक्सची आणि ह्या सीड प्लेटची.
Thank you sir.